लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून उमेदवारांची यादी जाहीर होताच शिवसेनेच्या शिंदे गटाच्या उमेदवारांची संभाव्य यादी तयार करण्यात आली आहे. यामध्ये एकनाथ शिंदेंनी ठाणे आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघातून धक्काच दिलाय. शिर्डी मतदारसंघातून विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्याऐवजी भाऊसाहेब कांबळे यांना उमेदवारी, तर ठाणे मतदारसंघातून प्रताप सरनाईकांना उमेदवारी देण्यात येणार असल्याची शक्यता आहे. यादीनुसार शिंदे गटाकडून रामटेकमधून राजू पारवे, वाशिम यवतमाळमधून संजय राठोड, ठाण्यातून प्रताप सरनाईक, कल्याण डोंबिवली मतदारसंघात श्रीकांत शिंदे, दक्षिण मध्य मुंबईत राहुल शेवाळे, मावळमधून श्रीरंग बारणे यांची नावं संभाव्य उमेदवारांच्या यादीत आहेत. तर कोल्हापुरात संजय मंडलिक, हातकणंगलेत धैर्यशील माने, बुलढाण्यात प्रतापराव जाधव, शिर्डीत भाऊसाहेब कांबळे, नाशिकमध्ये शांतिगिरी महाराज, छत्रपती संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे, तर पालघरमध्ये राजेंद्र गावित यांना उमेदवारी देण्यात येणार असल्याची शक्यता आहे.